हे आहे रात्रीचं राहिलेलं वाटीभर वरण आणि भात होता. तर मी करून बघितलं, खूप मस्त लागला, टेस्टी होता. आणि एखाद्या वेळेस कधी ना कधी असं चांगलं वाटते करायला, खायला. नेहमी नेहमी तेच ते खाऊन कंटाळा आला असतो. तर मी त्याच्यासाठी घेतलेले आहे 2 कांदे, त्याला थोडे मोठे मोठे पीसेसमध्ये कापून घ्यायचे आहेत. मी याला टाकणार आहे चॉपरमध्ये आणि चॉपर नसेल तुमच्याकडे तर ते चाकूनी पावशीनी जे काही आहे त्यांनीसुद्धा तुम्ही असे बारीक कापून घ्या. बारीक कापलेले पाहिजे चांगले कांदे. आणि त्याला छान मस्त असे मी आता चॉपरमध्ये काढून घेते. आता तुम्ही म्हणाल की हे रात्रीचं वरण भात, तर हे कसं रात्री जे आहे हिवाळ्यामध्ये वरण जे आहे खराब होत नाही, बाहेरच ठेवायचं, खराब नाही होत. आणि आता कापून घ्यायची आहे कोथिंबीर. मस्तपैकी अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कापून घ्यायची. हिवाळ्यामध्ये मस्त कोथिंबीर स्वस्त राहते. आता आपण घेऊया वाटं, ज्यामध्ये आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. तर ते वरण घेतलेलं आहे रात्रीचं, वाटीभर वरण राहिलेलं होतं. काय होते कधी कधी थोडं ना थोडं राहतेच, त्याच्यामुळे अशा प्रकारे तुम्ही करूच शकता. आणि थोडासा भातही राहतो, तर त्याला एकत्र करायचं आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे गव्हाचं पीठ टाकायचं. तुम्हाला असं वाटत आहे की कमी होत आहे बुवा, तर तुम्ही पुन्हा टाकू शकता. आणि 1 चमचा बेसन. आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची छोट्या चम्मचने आणि मग टाकून घ्यायचं आहे तिखट चांगला 2 ते 3 चमचे आणि मग 1 छोटा चमचा हळद टाकलेली आहे. जिरा पावडर टाकायचं, खूप छान असं टेस्ट येते. छान जे बारीक केलेले कांदे टाकायचे आणि कोथिंबीर, हा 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 आणि थोडंसं जे आहे मीठ टाकायचं. मीठ कमी टाका, कारण की भातामध्ये मीठ राहते, वरणामध्ये मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळे थोडं कमी टाकायचं आणि छान असं मिक्स करायचं. तुम्ही याला जर छोटे छोटे बॉल म्हणजे ते पॅटीससारखं थोडं छोटे छोटे चपटे बॉल करून जर शॅलो फ्राय केलं ना, तसंही छान वाटेल. नाही तर मग तुम्ही आता जे सांगत आहे मी त्यासुद्धा प्रमाणे केलं तरी खूप मस्त अशी मुलं खातील, सॉससोबत वगैरे खायचं असेल तर. आता तवा गरम केला आणि मीडियम फ्लेम केली, लो टू मीडियम. सध्या तर लोच फ्लेम ठेवायची. छान असं तेल टाकायचं आणि जे आपण बॅटर बनवलेलं आहे वरण भाताचं रात्रीचं, ते टाकून छान असं पाण्याचा हात घेऊन पसरवून घ्यायचं आणि थोडं बाजूला कडेला तेल टाकून घ्यायचं आणि याला 1 ते 1.5 मिनटं मस्त असं मंद आचेवर शिजू द्यायचं. त्याच्याशिवाय ते पलटवायचं नाही, नाहीतर तुटू शकते. तर अशा प्रकारे बघू शकता इझिली निघल्या गेलेलं आहे आणि त्याला छान पलटवून घ्यायचं आणि पुन्हा थोडं असं तेल टाकायचं आणि पुन्हा त्याला असं लो टू मीडियम फ्लेमवर तुम्ही याला परतून घ्या. हाय फ्लेम नका करू, नाहीतर काय होईल का हे जळल्या जाईल, मग टेस्ट येणार नाही. तर मस्त अशा प्रकारे आपला पराठा एक तयार आहे, म्हणजे ब्रेकफास्ट तयार आहे. बघू शकता पुन्हा कडा थोड्या चेंज करायच्या, आलटून पालटून मस्त शिजवून घ्यायचं. आता दुसरासुद्धा पराठा टाकलेला आहे, माझ्यासाठी करून घेते, नंतर मग मिस्टर वगैरे उठले की त्यांच्यासाठी सुद्धा करून घेते. आता बघू शकता मस्त असं सेकंड टाईमसुद्धा तेल टाकायचं आणि आलटून पालटून मस्त असं लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचं. आता आपला पराठा बिलकुल रेडी आहे आणि मस्त असं लोणच्यासोबत, सॉससोबत किंवा तुम्हाला जे पण असं चटणी वगैरे असेल त्यासोबत तुम्ही हे खाऊ शकता. मस्त लागतो, खूप टेस्टी लागतो. तुम्ही नक्की करून बघा आणि एकदा तरी करा आणि जर आवडलं तर मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मस्त असं मी आता खाऊन बघते आणि मग तुम्हाला सांगते. खूप मस्त झाला होता. तर गरमागरम करायचा आणि खायचा, खूप मस्त लागतो, टेस्टी लागतो. मी तर खाऊन घेते, मी केला, आता तुम्ही पण करा आणि खा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करा.
अशाच नवनवीन आणि मस्त मस्त रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा.